अरे बाबू, गेला होता का ॲटो घेऊन कामाला? काही जात असतं की नाही?
माझी बायको आणून देसान तुम्ही कामाला जाईन, नाही तुम्ही काय जातो कामाला? मी टाइमपास करत बसतो. माझी बायको आणून द्या, दोन वर्ष झाले बायको आणून नाही देऊ राहिले तुम्ही.
मग आता दोन वर्ष झाले तर दारू पिणं कमी केलं असतं तर बायको राहिली नसती का? दारूच्या मग आता बायको गेली.
ते नका सांगू मले, त्याच्या पायी नाही गेले ते. मले बायको आणून द्या तुम्ही, तुमच्याच काळजाने गेली ते, माझ्या काही नाही त्याच्यात.
ॲटो मागितला आम्ही तर ॲटो घेऊन दिला, प्लॉट घेऊन दिला. आता आमच्या जण होते तोपर्यंत आम्ही केलं, आता पुढचं काय करा आता तू बाबा.
हो ना, तर तुम्ही पहिले बायको आणून द्या माही, मग मी कामाला जातो, ॲटो चालवतो चांगला, सवारी आणत जाईन, पैसे बी कमावतो. मला पहिले बायको आणून द्या, दोन वर्ष झाले तुम्ही आणूच नाही राहिले. हां, आणून द्या पहिले, मग मी जाईन कामाला, नाही तुम्ही टाइमपास करत बसतो आता.
बर
मला काही नाही.
बर काय करा पोराचं ऐकतच नाही पोरगा. काय काय करावं, काय काय आम्ही कबाडे केले काही नाही. कोमल, ए कोमल,
हा
ये इकडे बस.
हो आले.
त्या पोराला काही सांगतं की नाही? हा, त्याने ॲटो मागितला तर ॲटो घेऊन दिला.
काय? हम्म.
हा, त्यासाठी प्लॉट घेतला आणि तो कामावर जात नाही म्हणते.
हो.
दोन वर्षापासून त्याची बायको गेली, मग त्यांना दारू प्यायला नसतं तर बायको गेली नसती, गेली असती काय?
हम्म. नाही, दारू कमी केली असती त्याची बायको आली नसती का? तुम्हाला आता समजून राहिलं. आता दोन वर्षापासून त्याची बायको जायला आहे, तो का कमवून आपल्याला खाऊ घाले? त्याच्या शौकापुरते तो कमावते बस. तुम्ही असं करा, त्या मधातल्या माणसाला फोन लावा आणि ते जा त्याच्या बायकोला घेऊन या. सुधरला तर सुधरला, नाही सुधरला तसं तो पाहून घेईन.
काय दोन वर्षापासून सुनबाईले लेकराची कदर नाही. लहानसं लेकरू, आता आपलं ज- पोराचा र- रक्त आहे तर आपल्याला सांभाळाच लागेल.
हो, आपल्याला सांभाळाच लागते.
हा, पण तिला तर काळजी पाहिजे. दोन वर्षापासून तिच्या आईबापाला काळजी पाहिजे ना की ल- पोरगी कशी ठेवा म्हणून.
हो.
आता त्या मनातल्या माणसाला फोन करतो आणि त्याला बोलावतो आणि त्याला घेऊन आपण चालले जाऊ आता.
हम्म. हम्म. चालले जाऊ. मी काही येत नाही, तुम्हीच जा. तुम्ही आले तर घेऊन या, नाही तर राहिलं.
नाही नाही, तुलाही जावं लागेल, आपण सोबतच जाऊ.
मी नाही येत. नाही, मी येतच नाही. दोन वर्षापासून तिनं तोंड नाही पाहिलं, तिला लेकराची कदर नाही, तर ते काय बाई आहे का?
अरे जशी पण आपल्या पोरासाठी आपल्याला जावं लागते. मी म फोन करतो, मा फोन घे बरं घरातला.
बरं,
घेते याजवळ फोन.
हे घ्या, लावा ते मधातल्या माणसाला फोन, पा काय म्हणतात तर.
बस ना खाली. हॅलो, हां बाबूराव भाऊ घरी आहात काय? अरे थोडं काम होतं तुमच्या इकडे, ये जा बरं.
हो, आपल्याला ते सुनबाईच्या इकडे जावं लागते. दोन वर्षापासून पोरगा म्हणते की माझी बायको आणून द्या, बायको आणून द्या. हो बरं, या बरं, आपण चालले जाऊ. एक फायनल करून टाकू काय आहे तर. बरं बरं, या मग. लावला फोन, आता येऊ राहिले ते. हं,
बरं बरं, येऊ द्या पा काय म्हणतात काही नाही तर ते जाऊ पाहू एक वेळा. आता दोन वर्षापासून तेच ते तेच ते किती पिसत बसता.
बोला वसंत भाऊ, काय झालं?
काही नाही, बसा बसा. अ, काम पडलं ना हो.
काय काम होतं सांगा बरं.
ते आता आमचा पोरगा म्हणते माझी बायको आणून द्या. आता तुम्ही मनातले माणसं, हां, आता तिथपर्यंत आपल्याला जावं लागते आणि त्या सुनबाईला घेऊन यावं लागते.
हो, आता आम्ही चांगला पोरगा होता म्हणून पोरगी मनात पडलो बा.
हो ना.
आता तुमचं पोरग दिवस निघाला की दारू, रात झाली की दारू, तर कसं काय?
नाही, आता बंद केली ना दारू. आता एखाद्या वेळेस पेते लेकरू.
काल तर पेल दिसला मला तो.
जाऊ द्या, आता पिऊ द्या, एक वेळ आणून देऊ सुनबाई आणि बस त्याचा सांभाळीन तो, काय करायचं आहे तर.
पाहू बा आता समोर जाईल फोन लावून पाहा लागेल.
हो
आता मी मंदात होतो तेवढं मला करावं लागेल तुमच्यासाठी.
हो आता तुम्ही मला तुम्हाला द्यावंच लागते नाही, एक वेळा जाऊ आता पाहू ना काय म्हणतात.
तुमच्या पोराला पोरीची काळजी नाही, सकाळी दारू संध्याकाळी दारू, ती पोरगी भनभन हिंडते.
बरं पोराले तर काहीच नाही, पोरगं तर दारूतच राहते, पण त्या बाईला तर पाहिजेत ना लेकराची आशा, त्या पोर बाईनं ती आले पाहिजे त्याच्यासाठी नाही लेकरासाठी.
हो ना, तर माणूस दारू पिऊन मारते. तुमचा पोरगा त्या बाईले दारू पिऊन मारते, कशी राहीन ते
हो
हो ना, सगळी
बाई?
ना, ते मारते म्हणूनच ते मार- आपल्याला आता एक वेळ जावंच लागते त्या पोरीला आणायले.
म्हणते आमच्या पोराचीच तशी.
जाऊन पाहू बा आता काय म्हणते तर. आता तुम्ही मनातले माणसं आहे.
पाहू बा जाऊन आता थोडासा आता काय म्हणतात काय नाही, तिचे मायबाप काय म्हणतात ते पाहून आपण पुढचं पाय उचलू पुढचा.
हो हो हो
तुमच्या पोराला जरासं आवडता घ्या तुम्ही, नाही तर सुनबाई येईन डबल तुमचा पोरगा ते डंगरे, सकाळी दारू संध्याकाळी दारू, घरात खायला नाही काही नाही, कशी राहीन ते सून?
हो हो
डबल गेली तुम्हाला फोन लावू नका मग. आता एक बार येतो मी तुमच्यासोबत.
हो हो, चला एक बार जाऊ आपण आता. हो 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 हो.
ठीक आहे, जाऊ आपण पाहू काय तर. उद्या चालता का मग?
नाही, आजच चला. आजच, हो, आजच त्या अं, पोराला भेटलो मी.
आजच चालता?
तो म्हणते पोरगी आणसान, माझी बायको आणसान तरच मी कामाला जाईन, आता कामाला जात नाही.
तुमच्या पोराला फोन लावा ना, ऑटो आहे त्याच्या ऑटोत बसून जाऊ, त्याला घेऊन जाऊ.
हॅलो, बरं बरं बाबू, तिथंच थांब, आता आम्ही येऊ राहिलो. जाऊ आपण त्या पोरीच्या घरी, त्या सुनबाईच्या घरी जाऊ आणि पाहू आपण काय म्हणतात. तिचे आईबाप पाठवतील तर घेऊन येऊ.
हो, दारू प्यायला आहे का पाहिजा, नाही तर ती बी आपलं नामोशी
बरं बरं. नाही नाही नाही
हो बा तटी बदलामी फालतू.
होईल.
नाही, ठीक आहे ठीक आहे, येऊ राहिलो आम्ही आता. ॲटोतच थांब मग. हां, बरं, ते बाबूराव भाऊ आले. हो, ते मनातले माणसं पाहिजेच बाबू होती. बरं बरं, ठीक आहे, थांब मग. चला.
चला मग चला. पोरग पाहिजा बा तुमचं पहिले दारू गिरू पेल असेल तर कसं आहे ते लोक आपलं नाव काढतात मागं पुढे, चांगलं नाही वाटत ते, आहे की नाही?
नाही नाही नाही, आज आज नाही ना पेल भेटलो ना मी पोराले.
हा
हो हो, चला बा, चाल ना,
तेच म्हटलं.
चल बाई,
चला चला बाबूराव भाऊ.
हो चला चला.
बाईले माझं द्या.
मग ऑटो जवळ जायला लागेल ना आपल्याला पाहिजे.
हो ऑटोवर चला चला.
चाललो तर खरी आता आपण, पण काय माहीत काय निर्णय लागते आणि काय नाही.
पहा आता तुमचा निर्णय.
अरे थांबा थांबा, मला युवायला फोन लावू द्या बा. युवाय घरी येत नाही तर आपला चक्कर वाया जाईल.
बरं हो, फोन ला.
हॅलो, कोण बोलतो? युवाई बोलतात काय? जय भीम जय भीम. बर बर, हो येऊ राहिलो आम्ही. हो हो मधातले माणसं यात, आम्ही येऊ राहिलो. घरीच थांबा, कुठे जाऊ नका. बरं बरं, रस्त्यानं जाऊ आम्ही. ठीक आहे ठीक आहे, हो चला. सर बा आता आम्ही फोन लावता, हे बाबूराव भाऊले आणलं आणि युवायला फोन लावता, ते म्हणत या घरी जा.
मी नाही येत, तुम्ही ते भाऊले घेऊन तुम्हीच जा आणि तुम्हीच पा काय तुम्ही घेऊन या तिले.
मग आता ता तुमच्यासाठी ॲटो घेतला ना, आम्हाला चालवता येते का ॲटो?
त्याच्यात ऑटोत पेट्रोल नाही, चार्जिंग नाही त्याच्यात, काही पैसेच नाही, सवाराला जात नाही तर कुठून राहील त्याच्यात पेट्रोलले पैसा.
आता मग आता आम्ही काय पैदल जावा काय होती?
कसं हो तुमचं पोरग राजा, कसं आहे तुमचं पोरग?
हं
तुम्ही दुसरा ॲटो करा आणि तुम्ही जा,
त्याला बायकोची काळजी नाही, लेकराची काळजी नाही.
दुसरा ॲटो करा आणि जा तुम्ही. ॲटो आहेत ना लागेल तेवढे.
मग आता मग आता दुसरा ॲटो पाहू.
मग आता कसं करता?
आता एक वेळ आणून देऊ बाबा, ऐकलं तर बरं.
चला बा मग. पाहू ना आता.
चला.
चला वसंत भाऊ, ऑटो आला, चला पटपट चला.
बरं बरं बरं, चला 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 चला.
बरं चला ना, चला.
एकाच ऑटो आहे गावात, मग भेटीन नाही आपल्याला.
हो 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 हो,
किती जायचं
आम्हाला झालं खामखेडवाडी. हो
जाते नाही छत्री तुमच्या आहे का? इकडे ठेवा ना.
बर,
बसा बसा ना तुम्ही मोठ्या हातानं.
बसा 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 बसा. अरे बा
ये रे बा पुढे बस तू. चला भाऊ.
बसले.
हो
हो हो हो, चला
चलो भाऊ, चप्पल बी नाही आणली पाहिजे.
चला.
द्या.
जय भीम युवाई, जय भीम जय भीम.
जय भीम जय भीम जय भीम.
फोन आलता म्हणा तुमचा, वाट पाहू राहिलो.
फोन आला होता तुमचा, वाट पाहून राहिलो होतो बा.
हो हो हो, आम्हाला ते ॲटो उशीर आला ना, त्या
बरं बरं बरं.
या अंदर या, अंदर या, अंदर या.
ॲटोच्या ना टाईम झाला.
अंदर या घरात.
हो हो,
या या
चला बाबूराव.
हो चला चला.
चल रे बा, पाय दो आरामशीर.
या या.
बसा. हो.
मला अजून जिथे राहिलं.
हसू नका. काय आणते पेरणे पाणी इकडचे?
काल झालं पेरणं.
हो का? किती एकर पेरलं मग?
काय दोन तीन एकर पेरलं, तुरं पेरली.
हो का? तूर गिर बरं मग पाणी राजा आमच्या इकडे जरा धोका देऊ राहिलं पाणी.
आता ते चालते चालते दादा, निसर्गावर आहे.
तुमच्या इकडे बरं आहे पाणी? हो ते तर आहेच, बरं आहे ना.
निसर्ग जे देईल ते आपण घेऊ.
हो हो.
बरं काय मी काय म्हणतो, आता ते ते वावराचा विषय राहू द्या.
हा
हम्म.
आपलं तुम्ही मधातले माणसं, आता सुनबाई दोन वर्षापासून येईल आहे, तिले पुरीची काळजी नाही.
हो हो बरोबर आहे.
पहा बा आता काय म्हणते सुनबाई आता.
तर यायचं म्हणणं असं झालं,
हा
मग दोन वर्ष झाले तुमची पोरगी यायला घरी. आता माया कसं झालं, मी अमंदार, मला ते याच लागणं होतं.
हो का? हा बरं बरं.
तर पहा आता पोरगं ॲटो गिटो चालवते, प्लॉट घेतला जाईन पोरासाठी सगळं. आता ते पोरगी भनभन हिंडते गावात, चांगलं नाही.
हो आता काम करा.
तर आपल्या पोरीला पाठवून द्या आता. कसं आहे, दोन वर्ष झाले.
ते
मी काय बा माई पोरगी पाठवत नाही. तो पोरगा जो आहे तो त्या पोरीला काही बरोबर वागवत नाही, चहा देते. हा नाही नाही नाही, ते जमतच नाही.
अरे तर मी आता म्हणणार राव ना माझ्या भरोश्यावर.
तो पोरगा अ, मी पोरगी पाठवतच नाही.
अरे माझ्या भरोश्यावर तर पाठवा, सुधरला पोरगा आता पहिल्यापेक्षा बरा आहे, ॲटो चालवते, काम धंदे.
नाही नाही, ते त्याची सवय जातच नाही.
अरे त्या पोरीची इकडे पाहून तर द्या तुम्ही.
अरे ते झालं.
तुम्ही राजा दोन वर्ष झाले.
मी काय म्हणतो हे बा ये मी काय म्हणतो, आता घरात भांडणं होत नसतात का हो?
हा.
तुमचे होत नसतात का इनबाई सोबत भांडणं?
हो होत असता.
प्रत्येकाच्या घरात भांडणं असतात. एखाद्या वेळेस पेला दारू शादवलं, आम्ही आम्ही माफी मागतो ना बा पोराच्या वरची.
हो हो हो. हा. नाही नाही पण
पण आता या वेळेस आम्ही पाठवून द्या.
नाही पण बुवा, मी माय पोरगी पाठवत नाही. सांग ना ते खरं.
आता सांगा, एवढं लेकरू राजा, लेकराची कदर नाही.
पोरीसाठी तर पाठवा बाबा, पोरासाठी नका पाठवू. आमच्या पोराचं जाऊ द्या, पण पोरीसाठी, या पोरीची किंमत नाही का पोरीला तुमच्या?
हा.
पोरीसाठी तर पाठवा. एक वेळा पाठवा ना आमच्यासोबत.
हो ना पण
आम्ही आता आलो ना घ्यायला, तर एक वेळा पाठवा आमच्यासोबत.
हा पण ते वागत नाहीत ना बरोबर.
आता याच्यानंतर पाहू ना मग काय म्हणते काय नाही तर.
नाही नाही, त्याची सवय जात नाही.
अरे जाते ना मी, हाव ना म्हणतात बापुरा भाऊ आहेत ना, बापुरा भाऊ विश्वास नाही तुम्हाला?
सवय नाही नाही नाही, ते शेपूट कुत्र्या कुत्र्या शेपूट वाकडं असते का आणि तसं वाकडं आहे ते राहते ते.
अरे नाही ना, ऐका तुम्ही तर पोरीची इकडे पाहून तरी पाठवा.
ते झालं तुमचं त्या पोरगी ते पोरगी पाहून घेऊ, पोरगी घेऊ, पोरीचं करू आम्ही मोठी झाल्यावर पोरगी तो रक्त वागवा.
दोन वर्ष झाले राजा, तुम्ही त्या पोरीला फोन ना लावला. म्हणजे तेच करत बसता का कोर्टात जा आणि कोर्टात या? त्याच्यापेक्षा आता ते आले इवई तुमच्या सोबत, ते ब- माफी मागू राहील पोराची, कोण तेवढं समजून घ्या.
ते हा. नाही नाही, पण ते मी बा माई पोरगी काय माई पोरगी काही पाठवत नाही.
ती इवाई थकले हो.
ते थकत का काय हो, आता आम्ही थकलो, येऊ थकले तर आम्ही नाही थकलो का?
विनबाई, तुम्ही तरी समजून सांगा पोरीले.
चष्मा खिशात ठेवा तुम्ही, नाही बोलता बोलता
हं?
काय सांगा समजावून, आम्ही काय पाठवत नाही बाय पोरीले. ते मागले दिवस पुढे आणि पुढचे दिवस माग. आम्ही काही पाठवत नाही पोरीले.
हो ना, तुमचं बरोबर आहे सगळं, पण आता पोरगा पेत नाही मग ते सुधारला हो, आता ऑटो चालवते राजा. या पोरीले तर पहा तुम्ही, तुम्ही आई आहे ना त्याची, तुम्ही तरी
तुम्ही सांगा ताईले बरोबर.
नाही नाही ते ते ऐकू नको तू, तू खबरदार ते, नाही तर माझ्यासारखा वाईट अं, या गावात नाही कोणी.
समजून घ्या.
काय पोरगी पाठवायची नाही म्हणजे पाठवायची नाही, हा आटली गोष्ट.
पाठवायचीच नाही पोरगी.
अरे काय जीव आहे, आम्ही काय लटकून घेऊ बाबा, एक वेळ तर पाठवा आमच्या सोबत.
नाही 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 ते ते जमतच नाही. तो पोरगा नेहमी दारू पिते, मग का काय अं, हे करता ते ते तसंच तसंच म्हणता तुम्ही.
आता आता पेत नाही ना दारू, आता दारू सोडली त्यासाठी हे बाबूराव भाऊ मधातल्या माणसात.
दोन दोन वेळा पाठवली पोरगी, पण अं, पोरगा सु- चांगला सुधार नाही, पोरगा सु- सुधरून नाही राहिला.
हा
आमच्या भरोशावर नका पाठवू, मधातल्या माणसाच्या भरोशावर तर पाठवा, त्यासाठी आम्ही मधातला माणूस आणला सोबत.
मायावर भरोसा करा ना तुम्ही. आता
आता किती खेप भरोसा ठेवू तुमच्याकडे?
मी पहिल्यांदा आलो ना तुमच्या जवळ, आता माया भरोश्यावर पाठवा ना.
हो ना.
त्यांना जर पोरीला हात हात लावला तर मी आव ना म्हणतात, मी त्याला ते आणतो शपाटत बस.
नाही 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 पण मला ते गॅरंटी येतच नाही त्या पोराची.
माया विश्वास ठेवा ना तुम्ही, मी त्याला शपाटत आणतो.
नाही नाही ते पहिले झालं पण आता नाही जमत ते.
ताई बाई राहूच नाही राहिले ते.
आता तुमचे पहा बा तुम्ही आता हे ते आता मी कोणाला बोलू देत नाही. काहून माया पोरगी माया पोरगी लढायची आहे, मी पाठवत नाही पोरगीले.
चला मग,
फालतू मारून टाकतील तर काय करू?
जाऊ द्या बा मग, आता तुम्ही ऐकूच नाही राहिले तर काय.
हे तुला नाही नाही जमत नाही ते पोरगी.
चला मग आता काय करता, ऐकत नाही ती वय.
नाही नाही ते ते पाहा.
आता त्याच्या घरी काय भांडणं होत नाहीत, प्रत्येकाच्या घरी भांडणं होतात.
हो ना, चहा घेतं पिऊन जा.
नाही आता काय चहा घेत नाही आम्ही आता.
नाही काय पाणी नाही पेत आम्ही.
काय चहा करता हो बा, चाय नाही पाणी नाही घेत आम्ही, चला.
अरे चहा घे ना.
तुम्ही समजू शकत नाही राजू हो, एवढ्या दुरून आम्ही आलो.
बनणार ते आले पण ते पोरगी, तो पोरगा नाही ना बरोबर लेकरू हाय, पण ते लेकराला आता वा वा तुम्ही मग पुढे पाहू आपण काय
हा, हे लेकराच्या इकडे पाहत ना तुम्ही लेकराचा. हं?
चला आता नाही म्हणतो,
करायचं.
पोरगी जाऊ द्या.
चला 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 बरं.
चला तुम्ही पाहून आहो ना, मला जाऊ द्या ना पुढे.
काय ऐकत नाही ती वय.
वा वा पुढे.
चला वसंत भाऊ, आता ऐकायलाच तयार नाही ते.
हो चला. हो मग आता काय करता?
आता त्याच्या पुढे डोकं फोडता आपण.
हो
आता एक वेळ ना घरात या.
नाही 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 काही येत नाही मी घरात.
नाही नाही पाहू ना आता याच्यानंतर येऊ नका मग माघारी.
बरं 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 चल
आता तुम्ही याला पोरगी घेऊन कोर्टात.
पाहू आता काय करायचं आम्हाला, कोर्टानं करा काय करायचं तर तुम्हाला म्हणून राहिलो बस, आता तुम्ही ऐकायला तयार नाही.
ऑटो नाही का गावात?
बसूनच तरी काय करता भाऊ, किती वेळचं आम्ही सांगून राहिलो, तुम्ही समजूनच घेत नाही तर मग काय फायदा आहे बसून आमचा?
ऑटो पोरगाच नाही ना सुद्धा दारू पिते ना.
गलती तर माणसाच्यानं होते ना हो, प्रत्येकाच्याच होते, घरोघरीच भांडणं.
आता काय तुम्हाला काय माहित आहे बा, बायाचा घरचा परिचय असे.
चला मग, चला चला
चला ऐकायला
जाऊ द्या.
चला.
आता काय करता हे तुम्ही ते जा.
तयार नाही. आता नाही येणार आम्ही, आता कोर्टात भेटू.
ठीक आहे मग कोणा कोर्टाचं पाहून घेऊ काय करायचं.
बर बर. ऑटो तर घरीच उभा आहे पोरग पिऊन झोपलो वाटते.
आता काय करता सांगा, आता आपण गेलो ते नाही पाठवली,
अरे तुमचं पोरग सरकं नाही ते म्हणून राहिला, दोन तीन वेळा झालं.
काय करता आता?
तुम्ही पोराला समजावून सांगा, तुम्ही शपाटा दिले. चला आता पोराला सांगा तुम्ही समजावून जरासं. वाया गमावलं तुम्ही पोरग लाडा ना.
पा वसंता भाऊ तुमचा लाल.
हो ना हो.
बाबा हारलो मी.
दारू पिऊन तर झोपेला बाबा मूर्ती. हा.
हो आता तुम्हीच सांगा समजून.
आता काय सांगता समजा, आता झोपू दे आता. आता काय झोपल्यावर काय आता?
एवढे टोले घेतले राजा, त्याच्यासाठी गेलो आपण बायको आणले त्याला हाय काय जी उलची. हा.
काही काळजी नाही आणि काही नाही. आपला अपमान झाला, ते सुनबाई आली नाही. पण ते अरे पण ते हो काय कामाचे ते युवा आहे, पण युवाला तर समजायला पाहिजे.
कुठून गेलं राजा आपल्याला द्यायना चहा पाणी नाही पाजलं ना. आता काय बोला द्यायले.
एक वेळ तर पाठवून द्यायला लागत होती पोरगी.
हे तुमचं सारखं नाही ना लकरू.
जाऊ द्या आता, झोपू द्या बाबा. पाय होता लाल.
काय करता मग आता?
हातगीत फिरून आणखी सोन जाऊ झोपू द्या मला लाले.
हारलो आपण आता. झोपू द्या बापा, झोपू द्या आता.